नमस्कार. महाभारत म्हटलं की हो ना, डोळ्यासमोर येतं ते कुरुक्षेत्राचं महाभयानक युद्ध, अर्जुनाचं गांडीव आणि श्रीकृष्णाचा तो गीतेचा उपदेश. पण या सगळ्या भव्यतेच्या अगदी मुळाशी काय होतं?
बरोबर.
म्हणजे इतका मोठा विनाशकारी संघर्ष जो पिढ्यानपिढ्या चालला, तो नक्की का आणि कसा घडला? सुरुवात कोणी केली असेल?
हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, कारण वरवर बघितलं तर हे फक्त दोन राजघराण्यांमधलं युद्ध वाटतं, पण त्याची कारणं खूप खोलवर गेलेली आहेत बरं का.
अच्छा.
आज आपण जरा याचं मुळांचे शोध घेऊया. आपल्यासमोर जी माहिती आहे त्याच्या आधारे, म्हणजे फक्त घटना नाही बघायच्या, तर त्यामागची कारणं, माणसांचे स्वभाव, तेव्हाची राजकीय सामाजिक परिस्थिती आणि त्या निर्णयांचे परिणाम काय झाले हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे आपला उद्देश एकदम स्पष्ट आहे. या सगळ्या माहितीचं जरा सखोल विश्लेषण करायचं आणि त्या युद्धाला कारणीभूत ठरलेल्या वेगवेगळ्या गोष्टींची साखळी कशी जुळत गेली ते उलगडायचं. कोणती ठिणगी कधी पडली आणि त्याचा वणवा कसा पेटला, हे समजून घ्यायचंय.
अगदी.
चला तर मग या मोठ्या कथेच्या गाभ्यापर्यंत जायचा प्रयत्न करूया.
तर सुरुवात कुठून करायची?
सुरुवात एका अशा घटनेपासून करूया जी वरकरणी खूप उदात्त वाटते, पण जिचे परिणाम थोडे अनपेक्षित आणि गुंतागुंतीचे ठरले, म्हणजे भीष्म प्रतिज्ञा.
भीष्म प्रतिज्ञा.
हो.
गंगापुत्र देवव्रत, जे नंतर भीष्म म्हणून ओळखले गेले, त्यांनी आपले वडील राजा शंतनू यांच्या इच्छेसाठी, त्यांच्या सुखासाठी दोन मोठ्या प्रतिज्ञा घेतल्या. एक म्हणजे आयुष्यभर ब्रह्मचर्य पाळणार आणि दुसरी म्हणजे हस्तिनापूरच्या सिंहासनावर कधीही बसणार नाही, फक्त राज्याचं रक्षण करणार.
बापरे, म्हणजे पितृभक्ती आणि त्यागाचं हे एकदम शिखरच म्हटलं पाहिजे. पण एवढ्या वैयक्तिक आणि नैतिक वाटणाऱ्या निर्णयाचा संबंध एका महायुद्धाशी कसा जोडला जातो? त्याचा नेमका परिणाम काय झाला मग?
त्याचा थेट परिणाम असा झाला की हस्तिनापूरच्या सिंहासनासाठी जी सगळ्यात योग्य आणि शक्तिशाली व्यक्ती होती, हो, तेच, ते स्पर्धेतून आपोआप बाहेर झाले.
म्हणजे भीष्म स्वतः.
आणि यामुळे काय झालं की भविष्यात वारसा हक्काचा एक मोठा आणि कठीण प्रश्न उभा राहिला.
अच्छा.
शंतनूनंतर त्यांचे पुत्र चित्रांगद विचित्रवीर्य गादीवर बसले, पण ते लवकर गेले. मग सिंहासन रिकामं राहिलं. तेव्हा मग राजमाता सत्यवतींच्या सांगण्यावरून व्यासमुनींनी नियोग पद्धती वापरली. म्हणजे तेव्हाच्या सामाजिक मान्यतेनुसार पुत्रप्राप्तीसाठी केलेली एक योजना होती ती.
हो, ऐकलंय याबद्दल.
यातून धृतराष्ट्र आणि पांडू यांचा जन्म झाला आणि इथेच नकळतपणे पुढच्या संघर्षाची पहिली बीजं पेरली गेली असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे एका व्यक्तीच्या महान त्यागाने नकळत का होईना एक राजकीय पोकळी तयार झाली आणि वारसा हक्काचा मुद्दा आणखी गुंतागुंतीचा झाला. हा त्या मोठ्या नाटकाचा पहिला अंक होता असं म्हणू शकतो आपण.
अगदी तसंच. आता या वारसा हक्काचा मुद्द्याकडे जरा अजून खोल बघूया. हस्तिनापूरला दोन राजकुमार मिळाले. धृतराष्ट्र, जे मोठे असूनही जन्मांध होते, आणि पांडू, जे धाकटे पण राज्यकारभारासाठी योग्य होते. त्यामुळे पांडू राजा झाले.
हो.
पण एका शापामुळे आणि तब्येतीच्या कारणामुळे त्यांना राज्य सोडून वनात जावं लागलं.
आणि मग त्यांच्या पुढच्या पिढीत हा संघर्ष आणखी पेटला. म्हणजे धृतराष्ट्राचे 100 पुत्र कौरव, त्यात दुर्योधन सगळ्यात महत्वाकांक्षी, आणि दुसरीकडे पांडूचे 5 पुत्र पांडव, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, जे पराक्रमी होते आणि लोकांमध्ये खूप प्रिय पण होते.
बरोबर. इथे खरी गुंतागुंत सुरू होते. पांडू वनात गेल्यावर आणि नंतर त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा धृतराष्ट्र हस्तिनापूरचे फक्त नावाचे राजे होते.
कारण ते जन्मांध होते.
हो, त्यामुळे राज्याची खरी सूत्र त्यांच्या हातात नव्हती आणि त्यांचा पुत्रमोह, विशेषतः दुर्योधनावरचं प्रेम इतकं आंधळं होतं की त्यांनी दुर्योधनाच्या अनेक चुकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं.
हां.
यामुळे काय झालं की जरी पांडव मोठे होऊन परत आले आणि लोकांना वाटत होतं की तेच खरे वारसदार आहेत, तरी सत्तेचा खरा जोर दुर्योधन आणि त्याच्या साथीदारांकडे झुकू लागला.
हे महत्वाचं आहे. म्हणजे राजा असूनही धृतराष्ट्राची भूमिका मर्यादित होती आणि त्यांच्या ह्या मर्यादांचा फायदा दुर्योधनाने उचलला. पांडवांना त्यांचे हक्क मिळण्याऐवजी त्यांना बाजूला सारलं जाऊ लागलं. हा फक्त राजकीय मतभेद होता की अजून काही भावना होत्या यामागे?
नक्कीच होत्या. आणि त्यातली सगळ्यात मोठी भावना होती दुर्योधनाचा मत्सर, तीव्र मत्सर.
मत्सर? कशाबद्दल?
पांडवांचा पराक्रम, त्यांची लोकप्रियता वाढत होती. युधिष्ठिरासारखा धर्मनिष्ठ भाऊ त्यांचं नेतृत्व करत होता, द्रौपदीसारखी पत्नी होती, श्रीकृष्णासारखा मार्गदर्शक होता. हे सगळं दुर्योधनाच्या डोळ्यात खोपत होतं.
अच्छा.
त्याला वाटायचं की पांडव हे त्याच्या सत्तेच्या मार्गातले काटे आहेत आणि त्यांना कसंही करून दूर करायला पाहिजे. हा फक्त सत्तेचा लोभ नव्हता, तर दुसऱ्यांच्या चांगल्याबद्दलची तीव्र जळजळ होती.
आणि याच तीव्र मत्सरातून तो भयानक कट रचला गेला, वारणावताच्या लाक्षागृहाचा कट, हो ना? याबद्दल ऐकलंय, पण युद्धाच्या कारणांमध्ये याचं महत्त्व काय?
महत्त्व खूप जास्त आहे. वारणावत इथे पांडवांना त्यांच्या आई कुंतीसोबत पाठवलं गेलं. तिथे त्यांच्यासाठी लाख, तूप अशा लवकर पेट घेणाऱ्या वस्तूंपासून एक सुंदर महाल बांधला होता.
अरे बाप रे!
योजना साधी पण अत्यंत क्रूर होती. रात्री पांडव झोपेत असताना महालाला आग लावायची आणि त्यांना कायमचं संपवून टाकायचं. हा फक्त राजकीय डाव नव्हता, हा थेट मारण्याचा प्रयत्न होता.
पण काका विदुराने त्यांना सावध केलं म्हणून वाचले ते, एका गुप्त भुयारातही निसटले. पण जरी ते वाचले तरी या घटनेनं काय बदललं?
या घटनेने दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. एक, पांडवांना खात्री पटली की दुर्योधन आणि त्याचे लोक त्यांना संपवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांच्या मनात जी शंका होती ती आता पक्की झाली.
आणि दुसरं म्हणजे दुर्योधन आणि कौरवांना जरी वाटलं की पांडव मेले, तरी त्यांच्या मनात कुठेतरी भीती होतीच. आणि जेव्हा पांडव परत आले तेव्हा दुर्योधनाचा राग आणि द्वेष अजून वाढला. या घटनेने दोन्ही पक्षातली दरी इतकी वाढवली की समेट होण्याची शक्यताच संपली. विश्वास पूर्णपणे तुटला होता.
हा संघर्ष आता फक्त हक्काचा राहिला नव्हता, तर अस्तित्वाचा बनला होता.
अगदी.
यानंतर मग पांडवांनी द्रौपदीशी विवाह केला, त्यांना खांडवप्रस्थ मिळालं, त्यांनी इंद्रप्रस्थ वसवून राजसूय यज्ञ केला, त्यांची कीर्ती सगळीकडे पसरली. पण या यशानंतर एक अशी घटना घडली जी अनेक जण म्हणतात की महाभारताच्या युद्धाचं सगळ्यात मोठं आणि निर्णायक कारण ठरली, द्रौपदीचा अपमान.
हो, तो क्षण खरंच महाभारताच्या कथेतला एक अत्यंत कलाटणी देणारा आणि खूप दुःखद क्षण आहे. कपटी मामा शकुनीच्या हट्टामुळे आणि धृतराष्ट्राच्या परवानगीने द्यूताचं म्हणजे सारीपाटाचं आयोजन झालं.
हो.
धर्माचं पालन करायचं म्हणून युधिष्ठिर खेळायला तयार झाले आणि शकुनीच्या कपटी पाशांपुढे ते आपलं राज्य, संपत्ती, आपले भाऊ, स्वतःला आणि शेवटी आपली पत्नी द्रौपदी तिलासुद्धा पणाला लावून हरले.
हे अविश्वसनीय आहे. एका राजाने आपली पत्नी दावावर लावणं आणि त्यानंतर जे घडलं ते तर कल्पनेच्या पलीकडचं आहे. भरलेल्या राजसभेत जिथे भीष्म, द्रोण, कृपाचार्य, विदुर असे मोठे आणि ज्ञानी लोक होते, तिथे दुर्योधनाच्या सांगण्यावरून त्याचा भाऊ दुःशासन द्रौपदीला केस धरून ओढत घेऊन आला.
आणि अपमान तिथेच थांबला नाही. कौरवांनी तिला दासी म्हणून हिणवलं आणि दुःशासनाने तर तिचे कपडे खेचण्याचा प्रयत्न केला. वस्त्रहरण. हा फक्त एका स्त्रीचा अपमान नव्हता, तो धर्माचा, न्यायाचा, नीतिमत्तेचा आणि पांडवांच्या स्वाभिमानाचा जाहीर अपमान होता.
त्या सभेत बसलेल्या प्रत्येकाची नैतिकता पणाला लागली होती त्या दिवशी.
बरोबर. श्रीकृष्णाच्या हस्तक्षेपामुळे द्रौपदीची अब्रू वाचली असं म्हणतात, पण जो अपमान झाला, जी जखम झाली, ती कधीही भरून न येणारी होती.
आणि त्याचवेळी द्रौपदीने जी प्रतिज्ञा घेतली ती तर युद्धाची घोषणाच होती की जोपर्यंत मी दुःशासनाच्या छातीचं रक्त आणि दुर्योधनाच्या रक्ताने माखलेल्या हातांनी माझे केस बांधणार नाही तोपर्यंत ते मोकळेच राहतील. त्या शब्दांमधली वेदना आणि संताप सगळं काही सांगून जातो. हा क्षण इतका निर्णायक का मानला जातो?
कारण या घटनेने फक्त पांडवांनाच नाही, तर स्वतः द्रौपदीला युद्धासाठी तयार केलं. हा अपमान इतका खोलवर रुजला की त्यानंतर पांडवांनी भोगलेला 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास हा फक्त शिक्षेचा काळ नव्हता, तो एका अर्थी सुडाच्या तयारीचा काळ होता.
अच्छा.
द्रौपदी वेळोवेळी पांडवांना त्या अपमानाची आठवण करून देत राहिली. या घटनेने वैयक्तिक वैर, कौटुंबिक संघर्ष याला एका अत्यंत तीव्र आणि भावनिक पातळीवर नेऊन ठेवलं. यानंतर युद्ध टाळणं जवळजवळ अशक्य झालं होतं. हा जणू पॉइंट ऑफ नो रिटर्न होता.
वनवास आणि अज्ञातवास संपल्यावर पांडवांनी नम्रपणे आपलं राज्य परत मागितलं होतं, नाही का?
युद्ध टाळण्याचा शेवटचा प्रयत्न म्हणून स्वतः श्रीकृष्ण मध्यस्थी करायला हस्तिनापुराला गेले होते.
हो, तो एक खूप महत्वाचा प्रयत्न होता. श्रीकृष्ण पांडवांचे दूत म्हणून गेले. त्यांनी कौरवांकडे अगदी समंजस प्रस्ताव ठेवला. संपूर्ण राज्य नका देऊ, पण पांडवांना राहायला फक्त 5 गावं तरी द्या, म्हणजे हा मोठा विनाश टळेल. हा प्रस्ताव म्हणजे धर्म आणि शांतीची शेवटची हाक होती असं म्हणायला हरकत नाही.
पण सत्तेच्या आणि अहंकाराच्या नशेत असलेल्या दुर्योधनाने काय उत्तर दिलं? त्याचं ते वाक्य आजही लक्षात आहे. युद्ध केल्याशिवाय मी सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन सुद्धा पांडवांना देणार नाही.
अगदी तेच. दुर्योधनाचा हा हट्टीपणा आणि हा प्रतिसाद हेच दाखवत होता की तो कोणत्याही समेटासाठी, न्यायासाठी किंवा शांतीसाठी तयार नाही. त्याच्या त्या एका वाक्याने युद्धावर शिक्कामोर्तब केलं.
म्हणजे श्रीकृष्णाचा तो शिष्टाईचा प्रयत्न पूर्णपणे फसला.
फसला आणि हे स्पष्ट झालं की आता शस्त्र उचलण्याशिवाय दुसरा मार्ग नाहीये.
म्हणजे आता हा संघर्ष फक्त जमिनीच्या तुकड्यासाठी किंवा राजसिंहासनासाठी नव्हता. याला एक वेगळंच, अधिक मोठं स्वरूप आलं होतं.
बरोबर. हा संघर्ष आता धर्म आणि अधर्म यांच्यातला संघर्ष बनला होता. बघायला गेलं तर पांडवांकडूनही चुका झाल्या होत्या, जसं युधिष्ठिराने द्यूत खेळणं. पण एकंदरीत पाहिलं तर ते न्यायाच्या, धर्माच्या, नीतीच्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न करत होते. तर दुसरीकडे कौरव, विशेषतः दुर्योधन, शकुनी आणि त्यांचे समर्थक हे अन्याय, अधर्म, मत्सर, लोभ, अहंकार यांचं प्रतीक बनले होते. म्हणूनच कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णाने अर्जुनाला जो भगवद्गीतेचा उपदेश दिला तो फक्त एका योद्ध्याला लढायला तयार करण्यासाठी नव्हता, तर तो या मोठ्या संघर्षाचं एक तात्विक अधिष्ठान स्पष्ट करत होता की धर्माच्या रक्षणासाठी लढणं हे क्षत्रियाचं कर्तव्य आहे.
तर म्हणजे जर आपण या सगळ्या कारणांची साखळी पुन्हा एकदा जोडली, भीष्म प्रतिज्ञामुळे आलेली ती वारसा हक्काची अनिश्चितता आणि राजकीय पोकळी, मग धृतराष्ट्राचा पुत्रमोह आणि त्यामुळे दुर्योधनाच्या चुकीच्या कामांना मिळालेली एक प्रकारची मूक संमती, मग दुर्योधनाचा पांडवांबद्दलचा तो तीव्र मत्सर आणि सत्तेची लालसा, पांडवांना संपवण्यासाठी रचलेला तो लाक्षगृहाचा कट ज्याने विश्वास पूर्णपणे संपवला, तो द्यूताचा खेळ आणि भरसभेत द्रौपदीचा झालेला तो भयंकर अपमान जो युद्धाचा एक भावनिक केंद्रबिंदू ठरला, आणि शेवटी शांतीचा प्रत्येक प्रस्ताव धुडकावून लावणारा दुर्योधनाचा तो हट्ट.
हो. बरोबर. या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये इतक्या घट्ट विणल्या गेल्या होत्या की त्यातून महायुद्धाचा भडका उडणं अटळ होतं. कोणतंही एक कारण कदाचित पुरेसं नव्हतं, पण या सगळ्या कारणांच्या एकत्रित परिणामाने कुरुक्षेत्रावर तो महाविनाश घडवून आणला. यात वैयक्तिक इच्छा होत्या, कौटुंबिक वैर होतं, सत्तेची नग्न लालसा होती, अपमानाचा बदला घेण्याची तीव्र इच्छा होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैतिक मूल्यांचा, धर्म आणि अधर्म यांचा संघर्ष होता. या सगळ्याचा तो एक एकत्रित स्फोट होता.
खरंच किती पदरी आणि गुंतागुंतीची ही कारणमीमांसा आहे.
हे फक्त दोन भावांच्या मुलांमधलं युद्ध नव्हतं, याला खूप सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक बाजू होत्या.
म्हणूनच महाभारत हे केवळ एका युद्धाची कहाणी नाही, तर ते मानवी स्वभावाचं, मानवी संबंधांचं आणि समाजातल्या चांगल्या वाईटाच्या कधीही न संपणाऱ्या संघर्षाचं एक महाकाव्य आहे.
हो.
धर्म म्हणजे फक्त पूजा अर्चा नाही, तर न्याय, नीती, कर्तव्य, चांगलं वागणं या सगळ्या मूल्यांचं रक्षण करणं. आणि अधर्म म्हणजे या सगळ्याच्या विरुद्ध वागणं. हा संघर्ष तेव्हाही होता, आजही आहे.
हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही म्हणालात तसं, हा जो मूल्यांचा संघर्ष आहे, योग्य काय आणि अयोग्य काय, न्याय कुठे आहे आणि अन्याय कुठे, याचं द्वंद्व आजही आपल्या प्रत्येकाच्या मनात, समाजात, जगात कुठल्या ना कुठल्या रूपात सतत सुरूच असतं, नाही का?
अगदी. म्हणूनच हजारो वर्षानंतरही महाभारत आपल्याला एवढं आकर्षित करतं, विचार करायला लावतं. त्यातली पात्र, त्यांच्या चुका, त्यांचे निर्णय, त्यांच्या भावना हे सगळं आपल्याला कुठेतरी आपल्याच आयुष्याचं प्रतिबिंब दाखवतं. ती फक्त एक जुनी कथा नाहीये, तर मानवी अस्तित्व आणि नैतिकतेचा एक कालातीत आरसा आहे.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय की जर हजारो वर्षांपूर्वी माणसाचा स्वभाव, मत्सर, अहंकार आणि सत्तेची लालसा यांसारख्या भावनांनी इतका मोठा विनाशकारी संघर्ष घडवला, तर आजही आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात, समाजात आणि अगदी जागतिक पातळीवर होणारे संघर्ष टाळण्यासाठी किंवा निवांत त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी या महागाठेतून काय शिकवण घेऊ शकतो? कुठला बोध घ्यायचा ज्याने इतिहासाची पुनरावृत्ती टाळता येईल, याचा विचार करायला हवा.